बुलढाणा शहरातील प्रतिष्ठित म्हणवल्या जाणाऱ्या बिल्डरांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील ग्राहकांची अक्षरशः फसवणूक व लूट करण्यात येत आहे. बांधकाम करताना ग्राहकांना विविध प्रकारची आश्वासनं दिली जातात. डी एस डी असोसिएटने सदनिका व दुकानांचे गाळे देताना ग्राहकांची फसवणूक केली आहे. बुलढाणा शहरातील धनंजय लक्ष्मणराव देशपांडे, नितीन वासुदेव सावजी तसंच अजय जानराव ढगे यांच्या मालकीच्या डी एस डी असोसिएटने सुमारे सहा वर्षांपूर्वी स्थानिक दलाल लेआउट परिसरात डी एस डी विश्व नावाने निवासी संकुल तसंच व्यापारी संकुल बांधण्यासाठी कामकाज सुरू केलं. कामकाज सुरू असताना त्यांनी ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणात बुकिंग देखील सुरू केलं. शहराच्या मध्यवस्तीमध्ये आपल्याला सदनिका तसेच व्यवसाय करण्यासाठी जागा मिळत असल्याने बुलढाणा शहरातील अनेक नागरिकांनी या ठिकाणी पैसे भरून बुकिंग केलं. डी एस डी असोसिएटच्या मालकांनी सुरुवातीला ग्राहकांना विविध प्रकारची आश्वासनं दिली, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बुकिंग झालं. मात्र या संकुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर जेव्हा ग्राहक त्या ठिकाणी राहायला किंवा व्यवसायाला आले त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की डी एच डी असोसिएट संचालकांनी सुरुवातीला जागेचं मोजमाप जेवढं सांगितलं होतं त्यापेक्षा कमी प्लॉट किंवा दुकानं देण्यात आली आहेत. डी एस डीच्या संचालकांनी या ठिकाणच्या बांधकामांमध्ये अनेक प्रकारच्या सरकारी नियमांना हरताळ फासलाय. डी एस डी विश्व परिसरामध्ये असलेल्या सरकारी भूखंडांवर मनमानीप्रमाणे अतिक्रमण करण्यात आलं. एवढंच नव्हे तर नगरपालिकेच्या ठिकाणी असलेल्या बगीच्यावर देखील अवैधरित्या अतिक्रमण करण्यात आलंय. याशिवाय बांधकाम करण्यापूर्वी नगरपालिकेला जो नकाशा सादर करण्यात आला त्यानुसार रस्ते सोडले गेले नाही, तसंच रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलंय. पार्किंगची देखील योग्य ती व्यवस्था करण्यात आली नाही. या सर्व प्रकाराचे विरोधात डी एस डी विश्वमध्ये फ्लॅट विकत घेणारे शिरीष जैन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वप्रथम डी एस डीच्या संचालकांकडे याबाबत तक्रार दाखल केली. मात्र संचालकांनी ग्राहकांच्या तक्रारींकडे सातत्याने दुर्लक्ष केलं. स्वतःच्या आर्थिक लाभासाठी नियम मोडून बांधकाम केलं. डी एस डी विश्वमध्ये बुकिंग केलेल्या ग्राहकांनी ठरल्याप्रमाणे सर्व रक्कम तसंच सेवा शुल्क भरलं. डी एस डी विश्वाच्या संचालकांनी सोसायटी बनवण्याच्या बहाण्याने ग्राहकांकडून प्रत्येकी पन्नास हजार ते सत्तर हजार रुपये उकळले. ही सर्व रक्कम मिळून कोट्यावधी रुपये या संचालकांनी गोळा केले. वास्तविकता सोसायटी तयार करण्यासाठी निधी गोळा केल्यापासून दोन महिन्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक असते. मात्र डी एस डीच्या संचालकांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याशी हातमिळवणी करून संस्था स्थापन केली नाही, तर जमा केलेला सर्व पैसा गैरकायदेशीररित्या स्वतःच्या कंपनीच्या खात्यामध्ये वळवला. या विरोधात स्थानिक ग्राहक जेव्हा ग्राहक मंचामध्ये गेले त्या ठिकाणी ग्राहक मंचाने डी एस डीच्या संचालकांच्या विरोधात निर्णय दिला. मात्र धनंजय देशपांडे, नितीन सावजी आणि अजय ढगे यांनी आपला पैसा आणि प्रतिष्ठा यांचा गैरवापर करत तसंच पोलीस प्रशासनाला हाताशी धरून तक्रारकर्त्या ग्राहकांवर विनाकारण दबाव आणला. चार ते पाच वर्षांपासून प्रकरण दाबून ठेवलं आहे. या प्रकारामुळे तक्रारकर्त्या ग्राहकांची बाजू योग्य असून देखील ते न्यायापासून वंचित आहेत, तर दुसरीकडे डीएसडी विश्वचे संचालक मुजोरी करतायत. स्थानिक पातळीवर न्याय मिळत नसल्याचं पाहून तक्रारकर्ते ग्राहक आता नागपूर येथील ग्राहक मंचाच्या वरिष्ठ पीठाकडे गेले आहेत. त्या ठिकाणी देखील डीएसडी विश्वाचे संचालक न्यायालयीन प्रक्रिया राबवण्याचा घाणेरडा प्रकार करत आहेत. डीएसडी विश्वाच्या या संपूर्ण मनमानीला नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन तसंच महसूल विभाग खत पाणी घालत आहेत. डीएसडी विश्वाकडून फसवणूक झालेल्या ग्राहकांच्या पाठीशी सिटी न्यूज खंबीरपणे उभे असून त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तसंच एसडीच्या तसंच डीएसडी विश्वाच्या मुजोर संचालकांच्या विरोधात कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा केला जाणार आहे. बुलढाण्याहून जितेंद्र कायस्थ यांचा हा रिपोर्ट.